तुमच्यामुळे सुखी आहे. तर या दगडामध्ये या बेडकीला घरून डबा तुम्हीच पाठवत होते का? तेव्हा शिवाजी महाराज सांगितलं, प्रभू आपण जे सांगितलं गुरुदेव ते सत्य आहे, आम्ही निमित्त आहे, पण कोण कुठे त्या ठिकाणी या जगात मुंगी सुद्धा भुकेली राहू शकत नाही अशी व्यवस्था देवाने केलेली आहे. असा तो ब्रह्मांडाचा धनी आहे, पण त्याला सुद्धा यशोदा माता स्वतःचा हातून जीव घालते, स्वतःचा. आणि नामदेवाने सुद्धा जीव घातला. जेवी जेवी बा विठ्ठला दही भात कालविला. देवा पुरण पोळी समर्थाची भाजी भाकर अनाथाची, जेवी जेवी बा विठ्ठला दही भात कालविला. प्रभू घ्या ना तुम्ही, एवढंच नाही नामदेवाने याच्या पुढे केलं अजून का, दूध पिया मोरे गोविंद लाला, दूध पिया
मोरे गोपाल लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाल लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाल लाला, दूध पियो मोरे गोविंद लाला, दूध पियो मोरे गोपाल लाला.
काला बछडा कपिला गाई, ददू दूध नवावत नामा जाई. दूध धुण्याकरता नाम करायचं. दूध पिय मोरे गोविंद लाला, पाणी पिय मोरे गोपाल लाला. देवा भगवान परमात्माला पाणी दूध पाजलं, दूध पाजलं आणि दूध पाजल्यावर तो सर्व जगाला तो पुरवतो, त्याला भक्ताने पुरवलं. म्हणून पृथ्वी ज्याने तृप्त केली त्यासी यशोदा भोजन घाली. हे अजून एक नवल आहे. अजून काय नवल आहे? अजून काय, साऱ्या जगाचा सांभाळ करणारा, पण त्याचे सांभाळ गोपिका करतात कडेवर बसून अभंगाच्या चौथ्या विश्वव्यापक कमळापती त्यासी गवळणी कडीवर घेते किंवा कडिये घेते. जो विश्वाला व्यापक केलेलं आहे त्याने, असा भगवान परमात्मा, पण त्याला गोपिका त्याचा सांभाळ करतात. मला सांगा, देवाने आपला सांभाळ करावा का आपण देवाचा सांभाळ करतो? झोपले? देवाने आपला सांभाळ केला पाहिजे का आपण देवाचा सांभाळ करतो? देव आपल्याला सांभाळतो का आपण देवाला सांभाळतो? हा? देव देव आपल्याला सांभाळतो. तुम्ही जर घरात लड्डू गोपाल आणला किंवा असं भगवान कृष्ण परमात्मा आणला, याचा सांभाळ तुम्ही करतात का देव करतो? आ? कोण करतो? आपणच करतो ना. सेवा म्हणतात त्याला, आपणच करतो ना. ती ताकद कोण देतं आपल्याला? आपल्याला ती बुद्धी कोण देतं? असं केलं पाहिजे, तसं कोण केलं पाहिजे? हा, देवच देतो ना. तो साऱ्या जगाचा सांभाळ करतो. आंधळ्या पांगड्यांचा एक विठोबा दाता का, तो जर साऱ्या जगाचा सांभाळ करतो, पण गोपिका त्याला कडेवर घ्यायचं आणि फिरवायचे, हे नवल नाही का? म्हणून विश्वव्यापक कमळापती गवडणी त्याशी कडेवर घेते. त्यांना गवडणी कडेवर घेऊन त्या ठिकाणी फिरवायचे. आणि एवढंच नाही, भगवान परमात्मा देव झाला. देव का मी त्या दिवशी तुम्हाला कृष्णाच्या चरित्र सांगितलं, एकही चरित्र ठिकाणावर नाही, सगळं वाकडच. एक वचनी एक पत्नी एक बाणी नाही, अनेक वचनी अनेक पत्नी अनेक बाणी. कोणाला चांगलं सांगायचं नाही, वाईटच. कधी उभं राहताना असं एका पायाच्या आडी दुसऱ्या पायावरच. का? भगवान मर्यादा पुरुषोत्तम, कृष्णाने मर्यादाच पाडली नाही. तरी सुद्धा सोळा हजार एकशे आठ पत्न्या करून सुद्धा देव म्हटला गेला. का? कारण ब्रह्मचारी राहिला. तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी, असा भगवान परमात्मा आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सांगितलं, अनंत ब्रह्मांडे उदरी हरिया बालक नंदा घरी, नवल केवडे केवडे नकडे कानोबाचे कोडे, पृथ्वी जाने तृप्त केली त्यासी यशोदा भोजन गाली, विश्वव्यापक कमळापती त्यासी गडोनी कडेवर घेते, तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी. विठाला विठाला. सरळ सरळ अभंगाचा भावार्थ आपण या ठिकाणी पाहिला. मी अभंगाचे काही चरण सोडले आणि काही चरण सोडले का का आणि म्हणून भगवान परमात्मा असं थोडे मोठे झाले, सर्व गोपाळ जवळ केलं. सगळ्या गोपाळांना सांगितलं इकडे इकडे म्हणले काय का रे गोपाळांनो, का तुम्ही दिवसेंदिवस असे कोरडे होऊन चालले, सुकून चालले, तुमच्या घरी खायला मिळत नाही का? का मिळतं ना देवा, मिळतं ना. काय काय गोपाळ तर म्हणाले, देवा काय सांगू तुला, आम्ही अगोदर तरी चांगले होतो, मग अगोदर तरी बरं होतो, मग लग्न झाल्यापासून जास्त सुखायला लागलो का, कोरडे झालो का? म्हणजे मग आपण एक करायचं. म्हणजे काय करायचं? माखनचोर पार्टी तयार करायची. माखनचोर पार्टी म्हणे हा, काय काय लागेल रे देवा? काहीच नाही, एक मोठी काठी आणायची. म्हणे मग वस्त्रगाळ केलेली माती आणायची, अजून लहान लहान गोखरूचे काटे, इकडे काय म्हणतात त्याला, असे गोल काटे येतात ते छोटे गोखरूचे, गोखरूचे काटे. म्हणे अजून लहान लहान खडे आणायचे. म्हणे मग एवढं कशासाठी? म्हणजे आपण चोरी करायची. देवाने पहिली चोरी केली स्वतःच्या घरी, पहिली चोरी केली देवाने स्वतःच्या घरी. म्हणजे चला का, हा जेव्हा त्या ठिकाणी चालायला लागले देव पुढे सरना सांगितलं, तुम्ही माझ्या मागे यायचं आणि कल्ला करत यायचं नाही, तुम्ही कल्ला करत यायचा नाही, तुम्ही कल्ला करत यायचा नाही. जसं रात्री तुम्ही दोन वाजता माझ्या रूमला चार वाजेपर्यंत कल्ला केला ना, सगळे तीस चाळीस जण मिळून, तसा कल्ला करायचा नाही. म्हणून मग जाऊ आपण, कसं जायचं, कसं जाऊ का? हळू हळू चला, हळू हळू चला, हळू हळू चला, ए म्हणे हळू चला. का हळू चला म्हणजे का? रात्र झालेली आहे, दीड पावणे दोन झाले, आपल्याला खोलीवर जायचंय, महाराजींना भेटायचंय, हळूहळू चला, कोणी कोणाशी ना बोला. पण अशी गर्दी अशी गर्दी, एकमेकांच्या अंगावर बसायला जागा नाही रूम मध्ये तरी सरक पुढे सरक पुढे, दोघं रूम, इकडच्या रूम मध्ये झोपणारे डायरेक्ट तिकडच्या रूम मध्ये ट्रान्सफर. ए का चिल्लाता आहे रे? म्हणे हळू चला. म्हणे का हळू हळू चला, कोणी कोणाशी ना बोला का? कोणीच कोणाशी बोलायचं नाही, कोणीच नाही, कोणीच बोलायचं नाही कोणाशी. म्हणजे असं म्हणले हा, म्हणे का नाही? म्हणे आजूबाजूचे सगळे जागे होतील ना, सगळे जागे होतील, सगळे जागे होतील. म्हणे मग हळूच चालायचं. म्हणजे चला हळू हळू हळू, कृष्ण पुढे सगळे मागे, आत जायचं. आणि गेल्यानंतर ते सगळं साहित्य घेतलं का म्हणल्या, वसरगाड केलेली माती, मोठी काठी, गोखरूचे काटे आणि ते लहान लहान खडे. पेंद्याने विचारलं, पेंद्या आता मित्रमंडळीमध्ये काय काय आगाऊच राहतात का? पेंद्याने विचारलं, कृष्णा म्हणे काय हे पत्थर कशासाठी, छोटे छोटे दगड कशासाठी? म्हणे आपण आत जाऊ. म्हणे मग मटकेवर टांगलेलं राहील. म्हणे मग आपले हात पुरणार नाही. म्हणे मग आणि एक एक चेक करायला आपल्याकडे वेळ नाही. म्हणे मग खालून दगड मारायचे असे. ठप्प आवाज आला का समजायचं भरलेलं आहे, आणि टन आवाज आला की समजायचं मटकं खाली आहे. जिथं ठप्प आवाज येईल तिथंच आपण काठी मारायची, वेळ वाचेल का का? आणि म्हणून आपण ते दगडांचा उपयोग करतो. म्हणजे ठीक आहे, काठी काठीने फोडायचं, खाली पाडायचं आणि सब मिलके खा, मग सगळे मिळून त्या ठिकाणी खायचं. ठीक आहे. पेंद्या म्हणे कृष्णा तुझी आयडिया आम्हाला पसंत आली रे. मग पण खाता खाता जर ही माती कशासाठी ते सांग. म्हणजे जर खाता खाता जर आपल्याला घरच्या लोकांनी पकडलं, त्यांच्या डोळ्यात आपण माती टाकायची, जसे डोळे सोडायला लागले की आपण पडून जायचं. पेंद्या म्हणे थांब, काय माझा मनात एक प्रश्न आहे. म्हणे काय? आपल्याला पकडणारे जर चष्मे घालून आले तर? अरे वेड्या, अरे रात्री नाही कोणी झोपेत चष्मे घालत, नाही घालणार म्हणे कोणी असं. हो. म्हणून मग पुढे हे काटे कशासाठी? जर ते आपल्याला पकडण्यासाठी आपल्या मागे जर धावले, पळत आले, त्यांच्या पायाखाली असे काटे टाकायचे, असे काटे काटे टाकले, त्यांना काटा टोचला का ते पुढे येणारच नाही. कृष्णा पेंद्या म्हणे थांब ना कृष्णा. म्हणे काय? आपल्याला पकडणारे जर चपला घालून आले तर?
कृष्णा म्हणे तू इथंच मर, तू बी चोरी करणार नाही आणि आम्हालाही करू देणार नाही, आम्ही आणतो तुझ्यासाठी बाहेर. त्याला बाहेर ठेवलं, आत गेले, चोरी केली आणि चोरी करून सर्वांना तृप्त केलं. एक म्हणले कृष्णा, एक मावशीनं लय आरड्या मारते रे आपल्या नावानं, चोर करता चोरी करता का आरोड्या मारता का, आपल्याला लय त्रास देते म्हणे. असं आजीच्याच घरी चोरीला जाऊ म्हणे. मग रोज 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 चोरी केली, जिथून चोरी केली त्या घरातली सासूबाई सुनेवर ओरडायची, तू रात्री चोरून दही खाऊन जाते. हे म्हणे अहो आत्याबाई मी नाही खाल्लं. म्हणे मग म्हणे दही खाऊन जाते तू. अहो म्हणे खरंच मी नाही खाल्लं, रोज ते तूच खाते दही, तूच खाते दही, तूच खाते दही. एकदा कृष्णाने दहीचं मटकं फोडलं, दही खाल्लं. आत्याबाई सासूबाई झोपली होती, तिच्या तोंडाला गालाला दहीचे बोट लावले, गेला पडून. सकाळी सुनबाई उठा, आत्याबाई गुड मॉर्निंग, कैसे हो आप? म्हणे काय ग आज कस काय असं? म्हणे रोज मला आरोप करता तू दही खाते तू दही खाते, आज समजलं मला. सांगू का मामाजींना का दही रोज कोण चोरतं? म्हणे कोण ग? म्हणे एकदा आरशात पहा. आरशात म्हणे काय? म्हणे जाऊन तर पहा. समोर उभी राहिली, समोर उभी राहून पाहिलं, पूर्ण तोंडाला दही लागलं. आणि दही लागलं म्हणे आई ग हे तर मी नाही खाल्लं. म्हणे मग कोण खाल्लं? तुमच्या तोंडाला कोण लाईन का कोणी लावलं? अगं म्हणे मी नाही खाल्लं. ठीक आहे का? एका घरात त्याचे चोरी केली, बाहेर म्हातारा झोपला होता, असं मोठं मडकं असं फोडलं, त्या मडक्याची वरची कंगणी काढली आणि त्या म्हाताऱ्याच्या गळ्यात टाकून दिलं. गेलं पडत गेलं पडत. नाना प्रकारचे खोड्या पर भगवान परमात्माने केल्या. आणि केल्यानंतर पाहिल्याबरोबर पाहता पाहता एक तर म्हणे तुमच्या हातात सापडणार नाही, नाही येऊ दे माझ्याकडे. अरे कृष्णा माझ्या घरी आला ना तंगडच मोडीन. कृष्ण म्हणे उद्याच येतो. आण किती आणतात? म्हणे वन बाय वन, एकठाच येतो. हे किती वाजता येतात? म्हणे येतो ना सकाळी दहा एक वाजता येतो. कृष्ण एकटा गेला. तिने म्हणे ये हे दही घे, लोणी घे, तुला वाटेल ते खाय. अशी वाटी भरून भरून दिली. आणि वाटी भरून दिल्यावर असं खात गेला. खाता खाता ती म्हणे तू थांब मी येते. तिने पाहिलं हीच वेळ आहे, आता दुसरी वेळ येणार नाही, हा सापडणार नाही. तिने देवाला आत कोंडलं, दरवाजाची कुंडी लावली. ती बाहेर आली. ह्या गल्लीतून ह्या गल्लीतून सर्व घरांना सांगत गेली, चला मी त्याला पकडलं, मी त्याला पकडलं, मी पकडून ठेवलंय, तो सापडणार नाही, चला रिकामी हाती येऊ नका, कोणी लाटणं घ्या, कोणी काठी घ्या, कोणी खराटा घ्या, कोणी झाडू घ्या, आज त्याला सोडायचंच नाही. ती एक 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 घरी जाऊन सांगते. तोपर्यंत तिचे मिस्टर आले.
घरी आले. घरी त्याने दरवाजा उघडला. कृष्ण कोणतरी आला असं दरवाजाच्या मागे लपला. तिचे मिस्टर आत गेले, देव बाहेर आले. देवाने पुन्हा दरवाजा लावला. एका मावशीला म्हणे, मावशी कुंडी लावून दे ना, ती कडी लावू ना. म्हणजे तुझी आई रे, म्हणजे फिरायला गेली ना, तू लाव कडी. म्हणजे काका कडी लावली, देव गेले निघून. देव गेले निघून सगळं पाच पन्नास सगळी महिला मंडळ जमा करून आणले. आणि आलं इंग्लिश आले, बघा तो आतमध्ये. म्हणे मग त्याच्याकडे बघायचं नाही, म्हणे नाही. त्याच्याकडे पाहायचं नाही, म्हणे नाही. त्याच्याशी हसायचंच नाही, म्हणे नाही. आता आपल्या नादीच लागणार नाही. जशी आत गेली तर म्हणे अय अय, म्हणे काय काय चुकलं होतं का माझं? म्हणे काय एवढे लोक बोलून आणले तू आणि एवढं पिटाई केली माझी. घरात बोलली असती, एकांतात बोलली असती, एकट्यात बोलली असती, साऱ्या गल्लीतले बाया जमा करायची काय गरज होती? आणि तिने जेव्हा आवाज ओळखला, लाल पिवळं झालं होतं सगळं ठोकून ठाकून. ए ये म्हणे मायव तुम्ही? म्हणे हा. म्हणे कवापासून? म्हणे पहिलं लाटणं पडलं तवापासून. मी ती म्हणली आणि माझाच पतीची फजिती केली, मी याच्या नादी लागणार नाही. तिसरीने तर सांगितलं, अहो माझा पतीची दाढी आणि माझी वेणी गाठ मारली, म्हणजे गाठ, आणि लाईट बंद करून दिला, मग अंधार करून दिलं. आम्ही दोघं झोपले होते म्हणे. आणि यांनी त्याची दाढी अशी लांब होती, माझी वेणी लांब होती, दोघांची अशी गाठ मारली आणि गाठ मारल्यावर निघून गेला. सकाळी दूधवाला आला, मी उठले म्हणे, आणि उठल्यावर मी कुठे उठायला लागले तर झटका लागला, दाढी बी ताणली आणि वेणी बी. तो म्हणला, का खेचा खेची कर रही? बोले आप खेच रहे हो, मैं नहीं. बोले मस्त होऊन या माजली दांडगी करी ओढाओढी मज लागी. काय वाजतंय? तो दूधवाला म्हणे घेता का जाऊ? हा म्हणे पहिले दूध घे, दिवसभर भेटणार नाही दूध. तुम्ही चला. म्हणे का तेल पडत नाही बघू नको राहील. चला. दोघ जण गेले. असं मध्ये खांबावाला हे इकडून हा इकडून, अंधारात काय दिसला नाही. गाठ अटकली जोरात जाताना दणकन दोघं खाली पडले. पडल्यावर रॅकवरचं भांड यांच्या अंगावर पूर्ण आलं. घे भांडा, घे दूध. दूध घ्यायला गेले. दूधवाला म्हणे हा मस्त मजा आहे तुमची. हा म्हणले आम्हालाच माहिती आमचं काय आहे, तू दूध दे होय पुढे. आत आला म्हणे का ग कापलं तर कापत नाही, जाळलं तर जाळत नाही, तोडलं तर तोडलंही जात नाही, हे आहे काय? तू बांधलं का? तो नाही. ती म्हणे तुम्ही काय पागल झाले काय, मी कशाला बांधू? मग तुम्ही बांधलं का? मी कशाला बांधू? याने तू कोणाचं नाव घेतलं तर म्हणे कोणाचं? नंदाचं पोराचं, त्याचंच काम. ब्राह्मणाने मारलेली गाठ सात जन्मापर्यंत सुटत नाही. ब्रह्मदेवाच्या बापाने मारलेली गाठ होती, सुटता सुटणार नाही आणि तोच सोडेल. देवाला माहिती माझ्याकडे येणार. सगळ्या गावात चर्चा केली का? ऐका ऐका, थोड्या वेळानंतर आपल्या मोहल्ल्यातून मोठंच नाटक येणार आहे हो. सारी गर्दी जमली पाहण्याकरता. गर्दी, कोणतं नाटक आहे, कोणतं नाटक. आता तेव्हा फक्त फुलाचा विचार केला जायचा, बाकी काहीच नाही. आता ही जी होती उंच होती आणि तो गोपीचा तो पटका होता. हिवाळ्याचे दिवस होते, डिसेंबर महिना चालू होता, थंडी जरा काड्या खेची होती. हे निघाले. आता ती दाढी अशी पुढे, तिची वेणी अशी मागे, हे पुढे चालायची दाढी अशी अशी करायची, हिचा मान असा असं करा. हे म्हणले हाडू चालणार, हाडू चालणार. ते म्हणले तुम्हाला त्रास होता का, तुम्ही पुढे व्हा, मी मागे होते. त्याला पुढे केलं तरी त्याची दाढी अशी अशी अशी. तो म्हणे नाही नाही तूच तूच पुढे वय. त्यालाच पुढे केलं. ते अशी सपसप सपसप चालत होते. असं जोरात चालत असताना तिला होती सर्दी. सर्दी करता करता तिला आली शिंक. ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी हा पुढे ती मागे. का गौडन गरगर गिरक्या मारी, गौडी बरोबर दाढी करी का. असं करता करता गेले. यशोदा मातेला सांगितलं बघा काय केलं. म्हणजे काय केलं का? हे शोधे कृष्णाला सांगावे, गोकुळे राहावे का जावे. का आम्ही राहायचं का जायचं? यशोदा मैया म्हणायला लागले कृष्णा, हे कृष्णा, लाल टोपीवर छान दिसता नाही का? म्हणजे तिथलं सांगतो मी, इथलं नाही, इथलं नाही, मी तिथला. म्हणजे कृष्णा म्हणजे काय तुझी कंप्लेंट येते. म्हणले काय काय कंप्लेंट येते? सगळेच तुझ्या बाबतीत बोलतात रे. मग म्हणे आई का बोलणाऱ्यांची कमी नाही, बोलणारे बोलतच राहतात, त्याच्याकडे आपण काय नाही, आपल्याला जे करायचं ते करायचं आपण. काय मी काय वाईट केलं का? मग मी काय, अरे सगळं सांगतात तू चोरी केली, तू चोरी केली, तू चोरी, म्हणून मग आता काय तुला काय म्हणायचं आहे? आता तू शाळेत जायचं. कोणती शाळा? कोणती शाळा? म्हणे आपल्या घरी जितक्या गायी आहेत तितक्या गायी घेऊन तू आता चरण्याकरता जायचं. चारण्यासाठी? हो. प्रभूने अशी कांबळी घेतली, काठी घेतली, छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो गाई चाराया रानात गेला रे माझा गोपाल घोंगडीवाला. घोडी हातात घ्यायचा का? आणि जाऊन सर्व गोपाळांसोबत माझा गोपाल घोंगडीवाला, माझा गोपाळ कामडीवाला, कसा गवळणीचा नादात फसला रे माझा गोपाल घोंगडीवाला. भगवान परमात्मा जात आहे आणि जाऊन त्या ठिकाणी पाहिलं, पाहता होता गाई चारल्या, काल्याची खोड मोडली, अनेक राक्षसांची खोड मोडली. शेवटी सगळे गोपाळ म्हणायला लागले, कृष्णा म्हणे काय आवर ना आता. म्हणे का बरं? म्हणे दीड वाजला. म्हणे मग खांदे भार पोटी भूक खेळावयाचे सुख, आता खेळण्यात मन रमत नाही रे. मग आवर आता. भगवान परमात्माने एक काम करा, तुमच्या सगळे शिदोरी एकत्रित आणा, ते एकत्रित करायचं, मग आपण त्याचा काला करू. असा असणारा हरिनामाचा खिचडी काला आपण तो काला करू. तत्पूर्वी दोन मिनिटं नाम संकीर्तन, मुखाने चिंतन, हाताने टाळी, हातवर विठोबा रखुमाई.
विठ्ठल विठ्ठल भगवान परमात्माने साऱ्या गोपाळांना जवळ केलं, काला केला का सुंदर असा काला विभ्रत वेणू जठरपट शृंगवेत्र असा सुंदर प्रकारचा असणारा हा हरिनामाचा खिचडी काला जो देवाने केला गोपाळांच्या सोबत, तोच काला भगवान परमात्माने तोच काला देवाने त्या ठिकाणी केला, तोच काला आपण या ठिकाणी करत आहात. सुंदर असा असणारा हरिनामाचा खिचडी काला आणि तो आपण या पाचव्या वर्षाचा हा काला आपण आनंदाने या ठिकाणी पार करतोय. खूप सुंदर आयोजन, खूप सुंदर नियोजन आणि सर्व असणारे त्या ठिकाणी आपल्या या कथेचे असणारे सर्व जे जेवढी यजमान होते त्या साऱ्या यजमानांना ही पत्रिका आहे का कथेची पत्रिका? ऐका, आता आपण थोड्या वेळानंतर या ठिकाणी हांडी फोडणार आहोत. त्यांनी नावावरती लक्ष द्यायचंय. यायचं आहे. अजय बानाईत, अजय बानाईत, शुभम मस्के, प्रशांत साऊंड.